नमस्कार मित्रांनो, प्रो कबड्डी लीगच्या 12व्या हंगामाची आपण सगळेच आतुरतेने वाट पाहत होतो आणि आता ती प्रतीक्षा संपली आहे. प्रो कबड्डी लीग सीझन 12चे वेळापत्रक अखेर जाहीर झाले आहे. यावेळी हे सामने राजीव गांधी इंडोर स्टेडियम विशाखापट्टणम, यावेळी हे सामने राजीव गांधी इंडोर स्टेडियम विशाखापट्टणम, indoor hall SMS stadium जयपूर, SDAT multipurpose indoor stadium चेन्नई आणि त्यागराज स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स दिल्ली अशा या चार वेगवेगळ्या ठिकाणी होणार आहेत. प्रो कबड्डी लीग 12ची सुरुवात 29 ऑगस्ट 2025 पासून होणार आहे. चला तर मग या थरारक पर्वाचं संपूर्ण वेळापत्रक जाणून घेऊया. प्रो कबड्डी लीगचा पहिला टप्पा 29 ऑगस्ट 2025 ते 11 सप्टेंबर 2025 रोजी राजीव गांधी इंडोर स्टेडियम विशाखापट्टणम येथे होणार आहे. 29 ऑगस्ट रोजी तेलुगू टायटन्स विरुद्ध तमिळ थलायवाज, बेंगलुरू बुल्स विरुद्ध Puneeri Paltan यांच्यात सामना होणार आहे. 30 ऑगस्ट रोजी तेलुगू टायटन्स विरुद्ध युपी योद्धा, यू मुंबा विरुद्ध गुजरात जायंट्स यांच्यात सामना होणार आहे. 31 ऑगस्ट रोजी तमिळ थलायवाज विरुद्ध यू मुंबा, बंगाल वॉरियर्स विरुद्ध हरियाणा स्टीलर्स यांच्यात सामना होणार आहे. 1 सप्टेंबर रोजी पटना पायरेट्स विरुद्ध युपी योद्धा, Puneeri Paltan विरुद्ध गुजरात जायंट्स यांच्यात सामना होणार आहे. 2 सप्टेंबर रोजी दबंग दिल्ली केसी विरुद्ध बेंगलुरू बुल्स, जयपूर पिंक पॅन्थर्स विरुद्ध पटना पायरेट्स यांच्यात सामना होणार आहे. 3 सप्टेंबर रोजी Puneeri Paltan विरुद्ध बंगाल वॉरियर्स, हरियाणा स्टीलर्स विरुद्ध यू मुंबा या संघात सामना होणार आहे. 4 सप्टेंबर रोजी जयपूर पिंक पॅन्थर्स विरुद्ध तेलुगू टायटन्स, Puneeri Paltan विरुद्ध दबंग दिल्ली यांच्यात सामना होणार आहे. 5 सप्टेंबर रोजी यू मुंबा विरुद्ध बेंगलुरू बुल्स व हरियाणा स्टीलर्स विरुद्ध युपी योद्धा या संघात सामना होणार आहे. 6 सप्टेंबर रोजी पटना पायरेट्स विरुद्ध बेंगलुरू बुल्स, तमिळ थलायवाज विरुद्ध गुजरात जायंट्स या संघात सामना होणार आहे. 7 सप्टेंबर रोजी बंगाल वॉरियर्स विरुद्ध तेलुगू टायटन्स, दबंग दिल्ली केसी विरुद्ध जयपूर पिंक पॅन्थर्स या संघात सामना होणार आहे. 8 सप्टेंबर रोजी हरियाणा स्टीलर्स विरुद्ध बेंगलुरू बुल्स, Puneeri Paltan विरुद्ध पटना पायरेट्स या संघात सामना होणार आहे. 9 सप्टेंबर रोजी दबंग दिल्ली केसी विरुद्ध बंगाल वॉरियर्स, गुजरात जायंट्स विरुद्ध जयपूर पिंक पॅन्थर्स या संघात सामना होणार आहे. 10 सप्टेंबर रोजी यू मुंबा विरुद्ध तेलुगू टायटन्स, युपी योद्धा विरुद्ध Puneeri Paltan या संघात सामना होणार आहे. 11 सप्टेंबर रोजी यू मुंबा विरुद्ध पटना पायरेट्स, दबंग दिल्ली केसी विरुद्ध गुजरात जायंट्स या संघात सामना होणार आहे.
प्रो कबड्डी लीगचा दुसरा टप्पा 12 सप्टेंबर 2025 ते 27 सप्टेंबर 2025 रोजी इंडोर हॉल, SMS stadium, जयपूर येथे होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये 12 सप्टेंबर रोजी जयपूर पिंक पॅन्थर्स विरुद्ध बेंगलुरू बुल्स, तमिळ थलायवाज विरुद्ध बंगाल वॉरियर्स या संघात सामना होणार आहे. 13 सप्टेंबर रोजी युपी योद्धाज विरुद्ध जयपूर पिंक पॅन्थर्स तर Puneeri Paltan विरुद्ध तेलुगू टायटन्स या संघात सामना होणार आहे. 15 सप्टेंबर रोजी गुजरात जायंट्स विरुद्ध हरियाणा स्टीलर्स, बेंगलुरू बुल्स विरुद्ध तेलुगू टायटन्स या संघात सामना होणार आहे. 16 सप्टेंबर रोजी युपी योद्धा विरुद्ध बंगाल वॉरियर्स, तमिळ थलायवाज विरुद्ध बेंगलुरू बुल्स या संघात सामना होणार आहे. 17 सप्टेंबर रोजी तेलुगू टायटन्स विरुद्ध दबंग दिल्ली केसी, हरियाणा स्टीलर्स विरुद्ध पटना पायरेट्स या संघामध्ये सामना होणार आहे. 18 सप्टेंबर रोजी जयपूर पिंक पॅन्थर्स विरुद्ध बंगाल वॉरियर्स, यू मुंबा विरुद्ध Puneeri Paltan हा महाराष्ट्रीयन डर्बीचा खतरनाक सामना होणार आहे. 19 सप्टेंबर रोजी Puneeri Paltan विरुद्ध हरियाणा स्टीलर्स, तमिळ थलायवाज विरुद्ध तेलुगू टायटन्स या संघात सामना होणार आहे. 20 सप्टेंबर रोजी पटना पायरेट्स विरुद्ध दबंग दिल्ली केसी तर हरियाणा स्टीलर्स विरुद्ध तमिळ थलायवाज या संघात सामना होणार आहे. 22 सप्टेंबर रोजी गुजरात जायंट्स विरुद्ध बेंगलुरू बुल्स, तमिळ थलायवाज विरुद्ध युपी योद्धा या संघात सामना होणार आहे. 23 सप्टेंबर रोजी गुजरात जायंट्स विरुद्ध तेलुगू टायटन्स तर जयपूर पिंक पॅन्थर्स विरुद्ध यू मुंबा या संघामध्ये सामना होणार आहे. 25 सप्टेंबर रोजी बेंगलुरू बुल्स विरुद्ध युपी योद्धा, दबंग दिल्ली केसी विरुद्ध यू मुंबा या संघामध्ये सामना होणार आहे. 27 सप्टेंबर रोजी पटना पायरेट्स विरुद्ध बंगाल वॉरियर्स, जयपूर पिंक पॅन्थर्स विरुद्ध तमिळ थलायवाज या संघात सामना होणार आहे. कबड्डी लीगचा तिसरा टप्पा 29 सप्टेंबर 2025 ते 12 ऑक्टोबर 2025 रोजी SDAT multipurpose indoor stadium, चेन्नई येथे होणार आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये 30 सप्टेंबर रोजी तेलुगू टायटन्स विरुद्ध पटना पायरेट्स, बंगाल वॉरियर्स विरुद्ध Puneeri Paltan या संघात सामना होणार आहे. 1 ऑक्टोबर रोजी हरियाणा स्टीलर्स विरुद्ध जयपूर पिंक पॅन्थर्स तर यू मुंबा विरुद्ध तमिळ थलायवाज या संघात सामना होणार आहे. 2 ऑक्टोबर रोजी Puneeri Paltan विरुद्ध बेंगलुरू बुल्स तर गुजरात जायंट्स संघाविरुद्ध यू मुंबा संघ यांच्यात हा सामना होणार आहे. 3 ऑक्टोबर रोजी दबंग दिल्ली केसी विरुद्ध युपी योद्धा, तमिळ थलायवाज विरुद्ध हरियाणा स्टीलर्स या संघात सामना होणार आहे. 4 ऑक्टोबर रोजी Puneeri Paltan विरुद्ध जयपूर पिंक पॅन्थर्स, गुजरात जायंट्स विरुद्ध बंगाल वॉरियर्स यांच्यात सामना होणार आहे. 5 ऑक्टोबर रोजी युपी योद्धा विरुद्ध तेलुगू टायटन्स, बेंगलुरू बुल्स विरुद्ध तमिळ थलायवाज यांच्यात सामना होणार आहे.
6 ऑक्टोबर रोजी जयपूर पिंक पॅन्थर्स विरुद्ध दबंग दिल्ली केसी, युपी योद्धा विरुद्ध पटना पायरेट्स या संघात सामना होणार आहे. 7 ऑक्टोबर रोजी पटना पायरेट्स विरुद्ध तमिळ थलायवाज, हरियाणा स्टीलर्स विरुद्ध दबंग दिल्ली केसी या संघामध्ये सामना होणार आहे. 8 ऑक्टोबर रोजी तेलुगू टायटन्स विरुद्ध हरियाणा स्टीलर्स तर Puneeri Paltan विरुद्ध यू मुंबा या संघात सामना होणार आहे. 9 ऑक्टोबर रोजी बंगाल वॉरियर्स विरुद्ध दबंग दिल्ली केसी तर गुजरात जायंट्स विरुद्ध युपी योद्धा या संघामध्ये सामना होणार आहे. 10 ऑक्टोबर रोजी गुजरात जायंट्स विरुद्ध दबंग दिल्ली केसी, बंगाल वॉरियर्स विरुद्ध यू मुंबा या संघांमध्ये सामना होणार आहे. 11 ऑक्टोबर रोजी बेंगलुरू बुल्स विरुद्ध जयपूर पिंक पॅन्थर्स, तमिळ थलायवाज विरुद्ध Puneeri Paltan या संघात सामना होणार आहे. 12 ऑक्टोबर रोजी दबंग दिल्ली केसी विरुद्ध Puneeri Paltan, बंगाल वॉरियर्स विरुद्ध बेंगलुरू बुल्स या संघात सामना होणार आहे. प्रो कबड्डी लीगचा चौथा टप्पा 13 ऑक्टोबर 2025 ते 23 ऑक्टोबर 2025 रोजी त्यागराज स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, दिल्ली येथे होणार आहे. प्रो कबड्डी लीगच्या चौथ्या टप्प्यात 13 ऑक्टोबर रोजी पहिला सामना पटना पायरेट्स विरुद्ध हरियाणा स्टीलर्स, यू मुंबा विरुद्ध युपी योद्धा संघात होणार आहे. 14 ऑक्टोबर रोजी पटना पायरेट्स विरुद्ध गुजरात जायंट्स, युपी योद्धा विरुद्ध तमिळ थलायवाज यांच्यात सामना होणार आहे. 15 ऑक्टोबर रोजी तेलुगू टायटन्स विरुद्ध बंगाल वॉरियर्स, जयपूर पिंक पॅन्थर्स विरुद्ध Puneeri Paltan, गुजरात जायंट्स विरुद्ध तमिळ थलायवाज या संघात सामना होणार आहे. 16 ऑक्टोबर रोजी बेंगलुरू बुल्स विरुद्ध पटना पायरेट्स, तेलुगू टायटन्स विरुद्ध यू मुंबा, युपी योद्धाज विरुद्ध हरियाणा स्टीलर्स या संघात सामना होणार आहे. 17 ऑक्टोबर रोजी बंगाल वॉरियर्स विरुद्ध पटना पायरेट्स, तमिळ थलायवाज विरुद्ध दबंग दिल्ली केसी, जयपूर पिंक पॅन्थर्स विरुद्ध युपी योद्धा या संघात सामना होणार आहे. 18 ऑक्टोबर रोजी बेंगलुरू बुल्स विरुद्ध दबंग दिल्ली, तेलुगू टायटन्स विरुद्ध Puneeri Paltan, बंगाल वॉरियर्स विरुद्ध जयपूर पिंक पॅन्थर्स या संघांमध्ये सामना होणार आहे. 19 ऑक्टोबर रोजी तेलुगू टायटन्स विरुद्ध गुजरात जायंट्स, यू मुंबा विरुद्ध हरियाणा स्टीलर्स, पटना पायरेट्स विरुद्ध Puneeri Paltan या संघांमध्ये सामना होणार आहे. 21 ऑक्टोबर रोजी बंगाल वॉरियर्स विरुद्ध तमिळ थलायवाज, यू मुंबा विरुद्ध जयपूर पिंक पॅन्थर्स, हरियाणा स्टीलर्स विरुद्ध गुजरात जायंट्स या संघांमध्ये सामना होणार आहे. 22 ऑक्टोबर रोजी हरियाणा स्टीलर्स विरुद्ध तेलुगू टायटन्स, बेंगलुरू बुल्स विरुद्ध बंगाल वॉरियर्स, दबंग दिल्ली केसी विरुद्ध पटना पायरेट्स या संघांमध्ये सामना होणार आहे. 23 ऑक्टोबर रोजी बेंगलुरू बुल्स विरुद्ध गुजरात जायंट्स, युपी योद्धा विरुद्ध यू मुंबा, पटना पायरेट्स विरुद्ध जयपूर पिंक पॅन्थर्स या संघांमध्ये सामना होणार आहे. हे सर्व सामने झाल्यानंतर प्ले ऑफचा थरारक टप्पा सुरू होईल, ज्याचे वेळापत्रक लवकर जाहीर करण्यात येणार आहे. तुम्हाला यंदाच्या हंगामात कोणता संघ सर्वात जास्त दमदार वाटतोय आणि या वेळापत्रकातील कोणता सामना बघण्यासाठी तुम्ही सर्वात जास्त उत्सुक आहात, कमेंट करून नक्की सांगा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Marathi Sports Kida या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.